कृषांग स्पोर्ट्सने "Pickleball: the development roadmap for India" या शीर्षकाचा आपला ताजा अहवाल प्रसिद्ध केला. हा अहवाल IISM, आंतरराष्ट्रीय क्रीडा आणि व्यवस्थापन संस्था आणि AIPA, All India Pickleball Association यांच्या सहकार्याने तयार करण्यात आला आहे. हा अहवाल खेळाबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी प्रदान करतो आणि खेळाचा विकास करण्यासाठी फ्रेमवर्क विस्तृत करतो. भारतीय क्रिकेटचे दिग्गज माजी वेगवान गोलंदाज झहीर खान, IISMचे संस्थापक संचालक निलेश कुलकर्णी आणि आमदार ॲडव्होकेट पराग अळवणी यांच्या हस्ते या अहवालाचे लोकार्पण करण्यात आले. इतर मान्यवरांसोबत प्रबोधनकार ठाकरे क्रीडा संकुलचे विश्वस्त राजू रावल, मकरंद येडूरकर तसेच प्रबोधनकार ठाकरे क्रीडा संकुलाचे व आंतरराष्ट्रीय पिकलबॉल असोसिएशन अध्यक्ष अरविंद प्रभू हे उपस्थित होते. पिकलबॉल हे टेनिस, टेबल टेनिस आणि बॅडमिंटनचे संयोजन असून हा एक मनोरंजक खेळ आहे जो भारतात लोकप्रिय होत आहे. हा क्रिशांग स्पोर्ट्सचा एक अनोखा उपक्रम आहे, ज्यात पिकलबॉल वेगाने वाढत असून यावर प्रकाश टाकणे आवश्यक होते आणि अहवालात अधोरेखित केलेल्या विकास आराखड्यामुळे राज्य आणि जिल्हा घटकांना त्याचा फायदा होईल, असे कृषांग स्पोर्ट्सचे संस्थापक मेहुल रावल यांनी ही माहिती दिली. विदर्भ पिकलबॉल असोसिएशनचे अध्यक्ष श्रेयांश मेहता यांनी सांगितले की, हा महत्त्वाचा अहवाल आहे, त्याचा आम्हाला फायदा होईल. ज्ञानाचा अहवाल पार्श्वभूमी, कल अधोरेखित करतो आणि खेळाच्या भविष्यातील संभाव्यतेचा परीक्षण करतो. ही एक महत्त्वाची घटना होती, कारण भारतात पिकलबॉल खेळाचा अहवाल प्रथमच प्रसिद्ध करण्यात आला होता. तसेच भारतीय क्रिकेटपटू झहीर खान यांनी पिकलबॉलवरील अहवाल सादर करण्याच्या विक्रमासह सुरुवात करताना मला खूप सन्मान वाटत आहे, असेही म्हणाले. हा कार्यक्रम नुकताच प्रबोधनकार ठाकरे क्रीडा संकुल येथे पार पडला.